नमस्कार मंडळी, तर दुपारच्याला ब्लॉग घेऊन आलोय आज. तर इकडं अ, मुगाचं खळं आहे मित्रांनो, ट्रॅक्टर येणार आहे पा. तर भावाची मुगी आपल्या, ह्या भावाची मुगी आहे मित्रांनो, येशीनाथची मुगी. त्या साईडनं ट्रॅक्टर येणार आहे त्यांचा आता, तर त्याच्यामुळे जरा लगबग चालू आहे त्यांची. आणि थोडा पाऊस बी चालू झाला वरून जरा बघा. तर आमचं थोडं मूग न्यायची आम्हाला बैलासाठी, त्याच्यामुळे आलोय आम्ही जरा इथं. हे बघा, भयाचं चाललंय काम. तर घरी आलोय मित्रांनो आताच. तर हे वैरण घेणं आणलं बैलाला टाकलंय आता. या साईडने एक पाठीमागं चारून आणलेत, पण तरी बी घरी टाकले त्यांना. या साईडने एक याचं थोडं दुखू लागले पा, त्याच्यामुळं थोडं साईडला बांधले त्याला. रात्री दवाखाना केलाय त्याला. मित्रांनो इकडं खुरपण चालू आहे आमचं सोनालीचं. तिकडं त्याची आजी आमची तांड्याची नायकन सांगते त्याला.
काय करावं, लय गवत झालं पावसाने.
हा गवत झाला जरा.
हा.
हे मिरची लावली बघा, हे बघा बारीक बारीक झाड आहेत मिरचीचे.
हो.
काही वांगे लावलेत. हे कशा झाडे बाबा?
हा. ते काय काय म्हणते त्याला?
कशाचे सकुली काय सोनाली?
अरे शेवरी रे काय हाऊ.
तर हे मोर गडवून आणलंय मित्रांनो रोप. ते काय कळत नाही, ते राहुल भाईला माहीत असेल बहुतेक, आम्हाला काही कळत नाही बा. तर असं आहे मित्रांनो गावाकडचं वातावरण. आणि त्या साईडनं आमचं बोकड्याचं कार्यक्रम चालू आहे पा. त्या साईडनं, या साईडनं आमची लाडू पाणी भरून चालली बा. लाईट नाही जरा, त्याच्यामुळे जरा विहिरीवरूनच पाणी नेतात बघा.
हा, ये बरोबर.
अंत गणेश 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 अंत गणेश गण येम घाल.
राईट चोवीस कमी देऊ.
हा, येम भर येम भर.
हे पंधरा दस
एवढे दे एवढे दे येर समू.
त्या साईडनं आमचे बोळके पाटील. हे वाटा पाडायचं चालू आहे मित्रांनो. आमचं युवराज सिंग आहे त्याच्यामध्ये. वाटा पाडायचं येते युवराज सिंगला. बोकड्याचं बेत आहे मित्रांनो आज. आज रविवार बी आहे. तर कुंभार पिंपळावून आणत नाही आमचं सहसा, तर आमच्या वाड्यामध्ये घरीच कापून खातोय बघा आम्ही. तर ह्या साईडनं राहुल भाईने नवीन बांधकाम केलंय आता.
तर या साईडनं मित्रांनो आपलं कुट्टी मशीन, तर हे नवीन बांधकाम केले आपल्या राहुल भाईने. तर त्यांचं छोटं डॉगू, छोटा डॉगू त्यांचं. तर हे बैलासाठी केलं आहे मित्रांनो या साईडनं. हे बघा, बैलासाठी काढलं आहे त्याने, जबरदस्त काढले ह्या साईडनं. हे सुद्धा बैलासाठी आहेत, चार बैल आहेत त्यांच्याकडे. आणि ह्यो घर आहे मित्रांनो त्यांचं ह्या साईडनं. आणि तरी बी ते दुसरे घर त्या साईडनं. आणि तरी इकडं बैठक रूम काढली आहे त्याने, ह्या साईडनं बैठक रूम राहणार त्यांची. हे पत्राचंच के केलं आहे काम. तर आता प्लास्टर गिलास्टर झालं आहे त्याचं समजा, फक्त स्टाईल बसवायची राहिली आहे त्याची. हे बाहेरचं येऊ मित्रांनो. पण हे सॉलिड घर बांधलं आहे त्याने, दोन मजली घर आहे त्यांचं. आणि त्या साईडने बी एक घर आहे. आणि हे बांधकाम लई जोरदार मोठं केलं आहे मित्रांनो. फक्त बैलासाठी आणि कापूस आणि गहू, ज्वारी, बाजरी ह्या साईडनंच एवढं मोठं बांधकाम केलं आहे. ते बकऱ्याचं काम चालतं आहे तिथपर्यंत समजा. आणि आमचं सहा जण भावाचं आहे मित्रांनो. तर सहा जण भावामध्येच आमचे वडील आणि ते सहा जण भाऊ आहेत, त्याच्यामध्येच अ, बोकड्याचा कार्यक्रम आहे आज वाट्यानुसार. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर ह्या साईडनं घरी आलो आहे मित्रांनो. हे आपलं घर आहे मित्रांनो. या साईडनं आपलं सिंगलच आहे बघा. तर ही आपली गाडी, ही पूर्तीची गाडी पॅशन प्रो. आणि फवारा काढला आहे मित्रांनो, आता उद्या आपल्याला फवारा मारायचा आहे. तर घरी आलो आहे मित्रांनो मी आता. तर आज आपण मिनी ब्लॉकच घेऊ मित्रांनो, इथं मोठा व्हिडिओ नाही घेणार आज, कारण की आता तिकडं बोकड्याचा कार्यक्रम चालू आहे. कारण की आज श्रावण संपले मित्रांनो, तर आज बोकड्याचं बेत आहे बघा. तर पिंपळाहून सहसा आणत नाही आम्ही, पण घरीच कापून खातेत बघा आमचे समजा. तर आज चांगला बेत राहणार आहे. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.